गोंदवले बुद्रुक विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी जगन्नाथ कट्टे यांची सर्वानुमते बुद्रुक येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी जगन्नाथ बापूराव कट्टे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली या निवडीनंतर ग्रामस्थ संचालक मंडळ आणि सभासदांनी त्यांचं अभिनंदन केलं गेल्या सुमारे सत्तर वर्षापासून कार्यरत असलेल्या या सोसायटी मार्फत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर मार्ग काढला जात असून दोन हजार एकवीस मध्ये कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली होती नियोजित वेळेनुसार चेअरमन पदासाठी बिनविरोध निवड प्रक्रिया पार पडली या अंतर्गत सौ ताई रामचंद्र कट्टे यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर जगन्नाथ कट्टे यांची चेअरमन पदे निवड करण्यात आली या निवडीवेळी अध्याचे अधिकारी म्हणून एस एस आवळे यांनी काम पाहिलं तर सचिव सतीश कट्टे व संचालक मंडळाचे सदस्य यावेळी उपस्थित होते जगन्नाथ कट्टे यांच्या निवडीबद्दल माजी सभापती व माजी चेअरमन तानाजी कट्टे उपसरपंच संजय माने अंगराज कट्टे ठाकरे पतसंस्थेचे संस्थापक तानाजी कट्टे किसन कट्टे शिवाजी रणपिसे शरद पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी त्यांचं अभिनंदन केलं आत्ताच ठाकणे बँक बँकेचे संस्थापक आणि माजी चेकमन तानाजी भाऊ कट्टे पाटील यांनी जे नवनिर्वाचित नवनिर्वाचित चेकमॅनचे अभि अभिनंदन केले आणि त्यांच्या त्यासने जे काय सूचना केलेल्या आहेत की बाबा न शेतकऱ्यांच्यासाठी खताचे दुकान किंवा काय अजून गॅस एजन्सी असे जे काही विविध उपक्रम जे शेतकऱ्यांच्या कामी येतील त्यांचे आम्ही पालन करू सुरू करण्याचा प्रयत्न आणि असेच उपक्रम माझी निवड केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे अभिनंदन आभार आणि जे तानाजीरावनी ठाकरे बँकेचे संस्थापक यांनी जी सूचना मांडले त्यांचे त्या सूचनेचे आम्ही पालन करू आज गोंदवले विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन पदाची नवनियुक्त चेअरमन माननीय श्री जगन्नाथ बापराव कट्टे यांची या विविध कार्यकारी स सो, सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल प्रथमता सर्व गोंदवलेकर ग्रामस्थ आणि सर्व सभासद आणि हितचिंतक यांच्या वतीनं मी त्यांचं प्रथमता अभिनंदन करतो आणि ही संस्था गेली सत्तर बहात्तर वर्ष झालं संस्था चालू आहे आणि त्याच्यामध्ये या नवीन नवीन नवी याच्या उपक्रमामध्ये या गावाने एकत्रित येऊन ही संस्था तीन साडेतीन वर्षापूर्वी आम्ही सगळे एकत्र आलो आणि संस्था बिनविरोध निवडून दिली आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत दोन तीन चेअरमन झालेले होते आता यांचा नंबर असल्यामुळं जगन्नाथ बापूराव कट्टे आज चेअरमनपदी निवड झालेली आहे आणि विविध कामं आणि विकास या बॉडीत आल्यानंतर या बॉडीनं स्वतःची संस्थेची जागा घेऊन स्वतः इमारत बांधली त्याबद्दल गाव त्यांना शताशात धन्यवाद देणार आहे आणि या गावामध्ये सोसायटीच्या मार्फत खाताचं दुकान बाजार अशा विविध संस्था या अंगीकृत या संस्थेमार्फत कराव्यात असं मी त्यांना आवाहन करतो आणि खताचं दुकान शेतकऱ्यांच्या सेवेसाठी यापुढे या संस्थेनं चालू करावं असं मी नूतन चेअरमनला विनंती करतो अशाच नवनवीन साठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद